So good morning friends. Today we are introducing a new venture. आपण मराठीमध्ये म्हणतो स्वराज्य. आज आपण एका नवीन पर्वाला, एक नवीन इन्स्टिट्यूटला म्हणू शकता किंवा मग एक अशा नवीन अकॅडमीची सुरुवात करत आहे, ज्याचं नाव आहे स्वराज्य संकल्प अकॅडमी, जी आपल्याला शैक्षणिक क्षेत्रात एक सर्वात मोठं प्राधान्य देणारी आणि शैक्षणिक क्षेत्रात एक भरपूर मोठा विस्तार करणारी अशी एक अकॅडमी म्हणून आपण आज सर्वांसमोर सादर करीत आहे मित्र हो. तर मित्र हो, चला आज आपण मी तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं की स्वराज्य संकल्प अकॅडमी, स्वराज्य संकल्प अकॅडमीचं जे उद्दिष्ट आहे, जे आपण या उद्दिष्ट आपण कशासाठी ही स्वराज्य संकल्प अकॅडमीची स्थापना करत आहोत, तर हे सगळ्यात पहिले समजून घेऊया. मित्र, तुम्हाला माहीत असेल की MPSCच्या या नवीन येणाऱ्या परीक्षेमध्ये 28 सप्टेंबरला जी एक्झाम होणार आहे मित्र, जी फक्त असं समजा की 20 ते 25 दिवस राहिलेली आहे, तर या एक्झाममध्ये आपण असं काय नवीन बदल पाहणार आहोत, असं काय नवीन चेंज पाहणार आहोत की जे मागच्या 20 वर्षापूर्वी घडून यायचं. कारण मित्र, तुम्हाला माहित असेल की 2025 पासून ही जी एक्झाम आहे, ही एक्झाम आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवर होणार आहे. तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असल्यामुळे आणि UPSCचा पॅटर्न लागू झाल्यामुळे इनडायरेक्टली म्हणता येईल की UPSCचा जो पॅटर्न आहे तोच इनडायरेक्टली MPSCने लागू केलेला आहे. तर MPSCचा पॅटर्न लागू झाल्यामुळे आणि ही पहिल्यांदा परीक्षा होत असल्यामुळे आपल्याला असं समजा की डाऊट असेल की परीक्षेमध्ये नेमकं येणार काय, हे तर तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. तर मित्रो, या संकल्पनेला घेऊन आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्ही जेव्हा प्रिलिम्स क्लिअर व्हाल, प्रिलिम्स क्लिअर झाल्यानंतर जे काही तुम्हाला अडचणी येतील आणि आन्सर रायटिंगसाठी तुम्ही बऱ्यापैकी आपले महाराष्ट्रातील मुलं जी ही परीक्षा देत आहे MPSCची, MPSC 2025. मित्र हो, MPSC 2025 येणाऱ्या ह्या 28 सप्टेंबरला एक सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे तुमच्यासाठी, कारण की त्यानंतर एक नवीन एक्सपिरियन्स जो की आन्सर रायटिंगचा एक्सपिरियन्स. आतापर्यंत तुम्हाला माहित असेल मित्र की MPSCच्या मेन्समध्ये कधीही पण ऑब्जेक्टिव्ह टाईप पॅटर्न क्वेश्चन्स यायचे, पण मित्र आता ऑप्शनल इंट्रोड्यूस झालेला आहे, एक लँग्वेज पेपर इंट्रोड्यूस झालेला आहे, सोबतच GS 1, GS 2, GS 3, GS 4 झालेला आहे. पण मित्र त्या दिशेला जाण्याच्या पूर्वी, त्या पडावामध्ये किंवा मग त्या एक अंतिम त्या टप्प्यावर जाण्याच्या पूर्वी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती म्हणजे मित्रो प्रिलिम्स. प्रिलिम्स तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची ठरणार आहे यावर्षीची, कारण it is unpredictable for everyone in the Maharashtra, those who are preparing for the MPSC exam this year. So मित्र हो, ती MPSC एक्झामला कसं टॅकल करायचं, कशा प्रकारचे क्वेश्चन्स येणार, कारण मित्र तुम्हाला माहित असेल की UPSC pattern जर ते आपली अप्लाइड करत असेल तर there is अनप्रेडिक्शन, तिथे प्रेडिक्शन नसणार आहे. कोणालाच माहीत नसणार आहे की MPSC या वर्षीचा पेपर कसा डिझाईन करेल, कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स येतील, कोणते कोणते त्यांनी ॲज पर syllabus तर दिलेलाच आहे. मित्र, तुम्हाला मी syllabus दाखवणार आहे, जो की syllabus बघा मित्र, syllabus चा पॅटर्न तुम्ही लक्षात घेऊन घ्या. यावर्षी syllabus मध्ये त्यांनी current events of state, national and international importance, जे काही चालू घडामोडीतील मुद्दे आहेत, जे तुम्ही सर्व आपण म्हणजे मागच्या वर्षीपासून म्हणा की ते किंवा जे पण मुलं मागच्या काही वर्षांपासून प्रिपरेशन करत आहेत, त्यांना हा करंट इव्हेंट्सचा टॉपिक एवढा त्यांना नवीन नसेल. पण मित्र, current events of the state, Maharashtra state as well as national means India as well as their international importance, हा सर्वात मेन मुद्दा यासाठी तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर history of India, Indian national movement with some weightage to Maharashtra. मित्र, मॉडर्न हिस्ट्री जे तुम्ही वाचत आलेले आहे, मॉडर्न हिस्ट्रीलाच जसे तुम्ही कोणी कोणी स्पेक्ट्रम यूज करत असेल, कोणी कोणी बिपिन चंद्राचा म्हणजे NCERT use करत असेल, तर मित्र सेम आहे. पण हिस्ट्री ऑफ इंडिया ऑल म्हणजे इंडियाची हिस्ट्री जे आपण ancient, medieval, modern with art and culture पण इन्क्लुडेड राहणार त्याच्यात, सोबत Indian national movement with some weightage to the Maharashtra, पण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून. मित्र हो, हे इथे सगळ्यात त्यांनी some weightage to the some weightage. मित्र, सम वेटेज म्हणजे फक्त महाराष्ट्रातलंच नाही. तुम्हाला वाटत असेल की महाराष्ट्रातलाच इतिहास, फक्त महाराष्ट्रातला इतिहास नाही, पण पूर्ण ऑल ओव्हर इंडियाचा इतिहास सोबत काही weightage to Maharashtra. Okay, next, Maharashtra, India, world geography. तुम्हाला तर माहित असेल मित्र, तुम्ही जॉग्रफी जशी तशीच ठेवलेली आहे. जॉग्रफीचा syllabus सेम आहे, ज्यामध्ये physical, social, economic geography of the Maharashtra, India and the world. म्हणजे जसा तुम्हाला syllabus same to same word line UPSC दिसेल, सेम टू सेम लाईन MPSCने सेम टू सेम यूज केलेली आहे. फक्त यामध्ये महाराष्ट्र एक स्पेशल वर्ड ॲड करून याचा एक जो जॉग्रफीचा जो पॅटर्न आहे तो फक्त विथ रिस्पेक्ट टू महाराष्ट्र त्यांनी हायलाईट केलेला आहे. सोबत India and Maharashtra. India and महाराष्ट्रामध्ये जे काही पॉलिटिकल घडामोडी असतात आणि गव्हर्नन्स जे पॅटर्न यूज होतो ते with constitution, political system, Panchayat Raj system, urban governance, public policy, rights and issue. मित्र हो, आपण आपल्या ह्या स्वराज्य संकल्प अकॅडमी थ्रू येणाऱ्या काही दिवसात एक टेस्ट सिरीज लॉन्च करणार आहोत. त्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला एक प्लेंटी अमाऊंट ऑफ, म्हणजे तुमच्याकडनं एवढे क्वेश्चन सॉल्व्ह केले जातील की तुम्ही एकदम यूज थ्रू होऊन जाल त्याच्या थ्रू. तर त्याच्यामुळे तुम्हाला याची पूर्ण प्रॅक्टिस होऊन जाईल. <clears throat> त्यामध्ये UPSC pattern, UPSC पॅटर्नला आपण दृष्टिकोनात ठेवून आणि ते कशा प्रकारे व्हाय म्हणजे ॲनालिटिकल पॅटर्ननी कसे ते यूज करतात, आपण त्या दृष्टिकोनातून पण त्यात प्रॅक्टिस करणार आहोत. सोबत मित्र हो, economic, social development, sustainable development, poverty, inclusion, demographic, social sector initiative. मित्र, हा इनडायरेक्टली UPSC सारखा सेम पार्ट आहे, पण जे काही अर्थव्यवस्था महाराष्ट्राची आहे त्या अर्थव्यवस्थेतून महाराष्ट्राचा कसा डेव्हलपमेंट होतो, सस्टेनेबल गोल्स कसे फुलफिल होतात, आपल्या महाराष्ट्राची जे दारिद्र्य रेषा आहे, त्यानंतर गरिबी आहे, इन्क्लुझिव्ह पॅटर्न्स आहे, त्याच्यानंतर लोकसंख्या जनगणना पॅटर्न्स आहे आणि सोशल सेक्टर इनिशिएटिव्ह जे आपले महाराष्ट्र घेतो आहे त्याला उद्देशून आणि त्याचा संपूर्ण भारतात कसा इफेक्ट पडतो, GDP पॅटर्नमध्ये कसा इम्पॅक्ट पडतो महाराष्ट्राचा, या सर्व गोष्टींचं त्यांनी यामध्ये या syllabus मध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. मित्र, नेक्स्ट आहे general issues on the environmental ecology, biodiversity, climate change that does not require subject specialization. जे काही तुम्ही शिकता मित्र हो एन्व्हायरमेंटमध्ये, जे काही आज आपल्याला दिसत आहे flood system, drought system, canals, त्याच्यानंतर हे वॉटर ड्रेनेज, पोल्युशन, या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला जे काही जनरल अवेअरनेसमध्ये दिसत आहे, जे काही एन्व्हायरमेंटमध्ये घडत आहे, त्याचा तुम्हाला जे काही नॉलेज असेल त्याच्यासोबत त्यांनी एक स्पेशलायझेशन म्हणजे एन्व्हायरमेंटल सायन्स आणि इकोलॉजीचं एक बेसिक अंडरस्टँडिंग समजायला हवं. त्यामुळे त्यांनी हा एक टॉपिक इंट्रोड्यूस करून एक तुम्हाला एक प्रॉपर syllabus चं अरेंजमेंट केलेली आहे. आणि लास्टमध्ये जनरल सायन्स, ज्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचा जो कोलॅब आहे त्याचा पूर्ण एक syllabus एक अशा प्रकारे त्यांनी अरेंज करून आपल्यासमोर ठेवला आहे. पण मित्रो, हा syllabus दिल्यानंतर तुम्हाला पण माहीत नसेल की येणारी जी एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये नेमकं येणार काय. कारण मित्रो, लास्टच्या एक्झामपर्यंत तुम्ही as a previous paper analysis करून त्याचं एक प्रॉपर डिटेल ॲनालिसिस केल्यानंतर डिस्कशन करून आणि त्याचा अभ्यास करून तुम्हाला माहीत असेल की हा पॅटर्न आपण डायरेक्टली यूज करू शकतो किंवा मग त्यापैकी आपण एक सर्वसाधारणपणे त्याच्याशी रिलेटेड आपण एक थिंकिंग डेव्हलप करू शकतो मित्र. पण यावर्षी UPSC related किंवा UPSC सारखा सेम पॅटर्न त्यांनी अप्लिकेबल केल्यामुळे आपल्याला आजही शंका असेल की मित्र हो की पेपर येणार कसा, पेपरचं डिझाईन होणार कसं, पेपर पॅटर्नची जी काही पद्धत असेल ती कशी येणार, हे सर्वांना आज तुम्हाला एक प्रश्न पडत असेल मित्र. पण ह्या प्रश्नाचे जे सोडवायचे जे सर्वात मेन जो फोकस आहे, जो मेन आपला विजन आहे, जे मेन मिशन आहे, ते स्वराज्य संकल्प अकॅडमी आज तुम्हाला या माध्यमातून एक परफेक्ट स्ट्रॅटेजी, एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह माइंड सेटअप आणि एक लॉजिकल थिंकिंगनी आपण याच्या समोर जाऊन याला कसं टॅकल करायचं ह्या पूर्ण आपण यामध्ये अभ्यास करणार आहोत. सोबतच मित्र हो, आपलं विजन काय आहे, स्वराज्य संकल्पाचं मेन विजन काय आहे? स्वराज्य संकल्पाचं मेन विजन आहे की तुम्हाला एक प्रॉपर थिंकिंग डेव्हलप करणे. सोबतच मित्र, तुमची प्रिलिम्स हा सर्वात मेन उद्देश पॉईंट असून तुम्हाला सगळ्यात जास्त प्रॅक्टिस करून घेणे आणि प्रॅक्टिस केल्यानंतर मित्र हो, तुम्हाला असं महाराष्ट्रातल्या क्वालिटीज, असं महाराष्ट्रातलं नॉलेज डेव्हलप करणे की ज्या थ्रू तुम्ही एक या परीक्षेसाठी तुमचं सिलेक्शन होईपर्यंत एकदम स्ट्रॉंग एक ॲस्पायरंट्स म्हणून तुम्ही तयार असले पाहिजे मित्र. सोबतच आपल्याला फक्त शिकण्याची आणि त्याच्यातून फक्त मार्क्स काढण्याची आणि त्याच्यातून फक्त सिलेक्शनचीच हे एक उद्दिष्ट नसला पाहिजे मित्र. तुमचा उद्दिष्ट असला पाहिजे की एक आपल्या सोसायटीमध्ये एक सोशली अवेअर पर्सन कसं असावं, एक आपण ऑब्झर्वेशन थ्रू आपण काय काय शिकायला हवं आणि ते ऑब्झर्वेशन तुम्ही जेव्हा तुम्ही सिव्हिल सर्वंट बनणार आहे तर त्या सिव्हिल सर्वंटला या समाजामध्ये काय काय उद्दिष्ट असले पाहिजे, त्याच्याकडे असे कोणते इथिकली स्ट्रॉंग व्हॅल्यूज असले पाहिजे की जो ते ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये कॅपेबिलिटी दाखवून, तुमची कॅपॅसिटी दाखवून तुम्ही असे कॅपेबल पर्सन असायला पाहिजे की तुम्ही सर्वात जास्त सिटीजनच्या एक सिटीजनला सर्वात जास्त उपयोगी ठरणारा व्यक्ती म्हणून तुम्ही एक सगळ्यात बेस्ट व्यक्तिमत्व असणारं असं एक अधिकारी पद तुम्ही आज घेणार आहात. तर मित्र, तो आपण या स्वराज्य संकल्प अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला फक्त अभ्यास शिकवणे, फक्त क्लासेस आणि क्लासेसमधून नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवणेच आपला एक उद्दिष्ट नाही आहे, तर याच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रॉपर व्हॅल्यूज, गाईड सिस्टीम, एक स्ट्रॅटेजिक वेनी तुम्ही कसं वाटचाल कराल या प्रत्येक गोष्टीचा आपण यामध्ये अभ्यास करणार आहोत. सोबत मित्र हो, आपण आपल्यात काही अशा काहीतरी युनिक गोष्टी आहेत, ज्या युनिक गोष्टी तुम्हाला या स्वराज्य संकल्प अकॅडमीमधून सादर करणार आहे किंवा तुम्हाला मिळणार आहे. जे काही UPSC and competitive एक्झामचे जे काही रिलेटेड MPSC centric focus आहे, म्हणजे मित्र UPSCचा पॅटर्न अप्लिकेबल करून त्याची माइंडसेट डेव्हलप करून आपल्याला MPSCला कशा पर्स्पेक्टिव्हनी बघायचं त्या पर्स्पेक्टिव्हचा आपण अभ्यास ह्यामध्ये पूर्ण करणार आहोत. सोबतच एक skill, logical thinking and leadership qualities जे आपण समोर गेल्यानंतर पणही, म्हणजे तुमचं सिलेक्शन झाल्यावर पण तुमच्या सगळ्यात कामात येणारी आणि सगळ्यात एक हायलाईट होणारी गोष्ट ती म्हणजे तुमच्यातली स्किल आणि लिडरशिप क्वालिटीज, जे येणाऱ्या काळात तुम्ही इथिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी पॉलिसी मेकिंगसाठी आणि गव्हर्नन्समध्ये गेल्यानंतर पण सगळ्यात महत्त्वाची ठरणार आहे तुमच्या भविष्यात एक तुम्हाला एक चांगलं व्यक्तिमत्व बनवण्यासाठी. सोबतच मित्र, रिसर्च अँड प्रोजेक्ट्स जसे की सोशो इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काय होतात, कल्चरल काय डेव्हलपमेंट होते महाराष्ट्रामध्ये, त्याचा काय इम्पॅक्ट पडतो, ह्या सर्व गोष्टींचा आपण यामध्ये अभ्यास करणार आहोत. सोबतच मित्र, तुम्हाला <clears throat> कम्युनिटी एंगेजमेंट, मॉडेल पार्लमेंट्स काय असते, सिविक अवेअरनेस प्रोग्राम्स कसे असतात. आता तुम्हाला माहिती असेल मित्र की एक नरेंद्र मोदींनी वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आणलेले आहेत, MSME सेक्टर्समध्ये काय काय नवीन नवीन डेव्हलपमेंट झाले, तर ह्या प्रत्येक गोष्टीची पार्लमेंट्समध्ये काय नवीन नवीन घडामोडी होतात, तर ते कसे इन्कल्केट केले पाहिजे, कोणते वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स आहेत जे आता येणार तुम्हाला MPSCमध्ये आन्सर रायटिंगमध्ये कामात पडू शकतात. आणि <clears throat> general awareness थ्रूच तुमचा हा पेपर सॉल्व्ह होणार आहे. मित्र, मी तुम्हाला दोन वेळा पॉईंट हायलाईट करतो. जर तुम्ही फक्त पुस्तकी किडा असाल, तुम्ही पुस्तकी रट्टा मारणार असाल, तर तुमची MPSC clear होऊ शकणार नाही, कारण येणारा पॅटर्न हा कम्प्लिटली चेंज झालेला आहे. येणारा पॅटर्न हा तुमचा सर्वात एक बेस पॉईंट बनून येणाऱ्या मेन्सचं एक प्रेडिक्शन पॉईंट बनणार आहे मित्र. कारण येणारी जी प्रिलिम्स आहे, या प्रिलिम्सवर बऱ्यापैकी आपण नवीन समजूया, एक नवीन पॅटर्न समजूया, तर असं समजू नका मित्र की पहिला वर्ष आहे आणि पहिली एक्झाम आहे आणि पहिल्याच वर्ष आहे नवीन पॅटर्न इंट्रोड्यूस असण्याचं, तर पेपर सोपी येईल, हा असा भ्रम घेऊन चालायचं नाही. कारण मित्र, तुम्हाला पण माहीत नाही आणि मला पण माहीत नाही की आयोग कशा प्रकारचा पेपर काढणार आहे, पण आपल्याला अप टू the last पॉईंटसाठी तयार राहायचं आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करून आणि जे काही आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज मिळतील आणि या ऑपॉर्च्युनिटीज थ्रू आपण जे काही आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅटफॉर्म लर्न करणार आहोत, वेगवेगळ्या आपण टास्क इम्प्लिमेंट करणार आहोत, वेगवेगळे क्वेश्चन्स पेपर सॉल्व्ह करणार आहोत, तर त्या सर्व गोष्टींचा तुम्हाला यामध्ये अभ्यास करायला मिळणार आहे. सोबतच मित्र, आपण एक नॉलेजेबल आणि असे सिम्पल वेनी जे तुम्हाला इझिली लक्षात येईल असे आपण रिसोर्सेस तुम्हाला प्रोव्हाइड करून एक लर्निंग टूल देणार आहोत, जे जे काही तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी पण तुम्हाला कामात पडेल आणि प्रिलिमसाठी पण कामात पडेल. सोबतच तुमची अशी कॅपॅसिटी बिल्ड होईल की ज्या थ्रू तुम्ही कोणतीही तुम्हाला जर इनबिल्ट किंवा मग ॲट the point तुम्हाला जर लॉजिक डेव्हलप करायचे काम पडेल तर त्या टाईपचे क्वेश्चन आपण यामध्ये ह्या स्वराज्य संकल्प अकॅडमीमध्ये घेणार आहोत. सोबतच मित्रो, <clears throat> काही येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक डिसिजन घ्यायचं इच्छा आहे किंवा मग घेणार आहोत की जे कोणी मुलं प्रिलिम्स क्लिअर करतील किंवा मग आन्सर रायटिंगसाठी जे कोणी मुलांची इच्छा असेल त्यांना काही प्रकारचे एक स्पेशलाइज्ड कोर्सेस सोबतच आन्सर रायटिंगचा पॅटर्न मराठीमध्ये कसा असावा, इंग्लिशमध्ये कसा असावा, त्यानंतर इथिकल्स पॉईंटनी कसे आन्सर्स लिहिले जातात, आन्सरचा पॅटर्न कसा असायला पाहिजे, हे आपण येणाऱ्या प्रिलिम्स नंतर आपण नवीन कोर्स लॉन्च करणारच आहोत. तर मित्रो, सोबतच आपल्याला एक प्रॉपर पाथवे मिळणार आहे. स्वराज्य संकल्प अकॅडमी तुम्हाला एक मार्गदर्शन करणार आहे. तुम्हाला मित्र माहीत असेल की जे आपण महाभारत ऐकतो, महाभारतमध्ये ज्या काही स्किल्स आहे, ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या कॅपॅसिटी आहे, कॅपेबिलिटी आहे, ते अर्जुनाला स्वतःला मेहनत करून गोळा करायला लागल्यात. पण एक मार्गदर्शन, एक गायडन्स सर्वात महत्त्वाचं. तर गायडन्स कोणी केलं तर श्रीकृष्णाने गायडन्स केलं होतं अर्जुनाला. तर मित्र, तुम्हाला माहीत असेल की या परीक्षेमध्ये येणाऱ्या पॅटर्नमध्ये आन्सर रायटिंग ही सगळ्यात मोठा टास्क आहे आणि आन्सर रायटिंगच सगळ्यात मेन तुमचा ठरणारा केंद्रबिंदू ठरणार आहे तुमच्या सिलेक्शनचा MPSC मध्ये आता येणाऱ्या. कारण सेम टू सेम पॅटर्न UPSCचा पॅटर्न MPSCने लागू केल्यामुळे मित्र हा सर्वात मेन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा की जरी प्रिलिम्स तुमची निघाली तर आन्सर रायटिंग जर तुमची त्या प्रकारे तयारी नसेल तर मित्र तुमची ही एक्झाम तुम्हाला कठीण जाणार आहे. तर त्याचमुळे तुम्ही या स्वराज्य संकल्प अकॅडमीचा पूर्ण एक प्रोफॉर्मा आणि जे काही या अकॅडमीसोबत आपण आता येणाऱ्या नवीन वाटचालीस सुरुवात करणार आहोत, तर मित्रो तुम्हाला एक वेगवेगळा नवीन नवीन एक्सपिरियन्स बघायला मिळेल, एक नवीन विचारधारणा ऐकायला मिळेल. या अकॅडमी थ्रू तुम्हाला फक्त अभ्यासच नव्हे तर ईच अँड एव्हरी पॉईंट जो काही सोसायटीमध्ये अवेअरनेस जागृत करण्याचा असो किंवा मग तुमची कॅपॅसिटी बिल्डिंग करण्याचा असो, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह माइंडअप मेकअप करण्याचा असो, या प्रत्येक पॉईंटचं ॲनालिसिस करून आणि या प्रत्येक पॉईंटला बिल्ड करून आणि एक प्रॉपर स्ट्रॅटेजिक वेनी आपण ह्या स्वराज्य संकल्प अकॅडमी थ्रू तुमचे क्वेश्चन्स, आन्सर्स, त्याची एक प्रॉपर डिटेल ॲनालिसिस आणि त्याचे सगळे व्हिडिओज प्रोव्हाइड करून ह्या संकल्पनेला एक प्रॉपर दिशा देऊन तुमचा सगळ्यात मेन ध्येय की तुमची ही MPSC येणारी 28 सप्टेंबरची जी प्रिलिम्स आहे ती क्लिअर करण्याचा सगळ्यात मेन हेतू आणि सोबतच ती एक्झाम क्लिअर झाल्यानंतर येणारी जी मेन्स आहे ते सर्वात चांगल्या मार्कांनी आणि चांगल्या रँकनी तुमचा सिलेक्शन व्हावं, हीच स्वराज्य संकल्पनेची सर्वात मोठी उद्दिष्ट आणि सर्वात मोठं ध्येय आहे मित्रांनो. तर आपण या नव्या पर्वाला, या नव्या संकल्पनेला सुरुवात करून एक स्त्रींची इच्छा जी होती स्वराज्य, हे काही नसून एक सोच आहे. हे सर्वात मोठं एक सोच देणारी व्यक्ती जे म्हणजे आपले छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी दिलेला एक संकल्पना जी म्हणजे स्वराज्य, अशी आपल्याला सोच निर्माण करायची आहे की माझंच नव्हे तर सर्व पूर्ण सोसायटीचं भलं व्हावं. तर मित्रो, या संकल्पनेतून आपण ही नवीन अकॅडमी सुरू करत आहोत. तर मित्रो, तुमचा साथ असू द्या आणि येणाऱ्या काळात एक या अकॅडमी थ्रू तुम्हाला भरपूर असं यश मिळेल. आणि या अकॅडमीचं पण आज बऱ्यापैकी नवीन सुरुवात होत आहे, तर ह्या सुरुवातीला तुमचा सर्वांचा साथ असू द्या एवढीच इच्छा बाळगतो. धन्यवाद मित्र, thank you.